Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराची दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि कामावरनं तर मी कधीच घरी आले आहे. आपलं हे बघा, हे जे मी धुतलं होतं ना, मला असं बिलकुल वाटत नव्हतं की हे परत पहिल्यासारखं होईल. म्हणजे एकदम ते हे होऊन गेलेलं, असं मुरझून गेलेलं पाण्याने, परत पहिल्यासारखं झालं. मोरपीस देवापाशी ठेवायला आपण रेडी, ते देवापाशी ठेवायला ते रेडी झाले. त्याला पण असं वाटतं की मला देवापासून यांनी का वेगळं केलं, मला देवाच्या घरातच राहायचं आहे, मी देवाऱ्यातली जागा आहे, तू इथं कुठे ठेवलं मला. तर फायनली ते मस्तपैकी रेडी झालंय. मंदिरात परत ठेवायला लागेल मस्त. चला, जेवणात काय बनवायचे, भात बनवायचं आहे. आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, ते महत्त्वाचं सांगायचं विसरून गेले. इंस्टाग्रामला फॉलो करा, इंस्टाग्राम फेसबुक पेजला फॉलो करा. भाज्या भरपूर आल्यात फ्रीजमध्ये बरं का, अख्खा फ्रीज भरून गेलेला आहे, तुम्हाला दाखवते. त्या भाज्याच भाज्या झाल्यात फ्रीजमध्ये. आणि त्याच्यात परत हे वाटाणे परत आलेले आहेत. त्या दिवशी ना वाटाण्यामध्ये आळी निघाली, वाटाण्यामध्ये आळी निघाली तर स्वराने मला म्हटले की मी आता कधीच ना वाटाणे खाणार नाही. आपण जेव्हा साफ करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये आळी निघाली, तिचं डायरेक्ट मी कधी खाणार नाही. म्हणजे आता हिला खायचंय तरी काय यार, काय खायचं हिला. स्वरा, अशी कोणती भाजी आहे जी तुला खायची आहे?
मटकी.
मटकी. म्हणजे रोज मटकी दिली हिला तरी ती कंटाळणार नाही. पहिले भेंडी दिली तरी ती कंटाळत नव्हतं, आता मटकी दिली तरी ती कंटाळणार नाही. काय करायचं पण हिला ना कोत्रा मित्र सर्व हे ना वाटाण्याचे आहेत ना, पुऱ्या बनवायच्या आहेत मस्त. कचोरी, कचोरी बनवू का? वाटाणा कचोरी.
ए बाई, तुझं एक्सपेरिमेंट तूच कर, मला नको देऊ.
काय बाई, अरे पण तू का नाही खाणार?
अरे पण मला नाही खायचं, तुम्ही खावा ना.
अशी करते आहे का प्रत्येक भाजीला अशी करते ही बाई. काय करायचं या पुरीला, जबरदस्ती खायला घातलं तरी ती खात नाही. उपाशी राहीन पण खायची नाटकं आहे, जेवणाची नुसती नाटकं हिची. मेथीची भाजी सॉरी, मेथीची भाजी उद्या बनवते आता बघा. हा
हा.
नशीब हा म्हणली. तुम्हाला आठवते का आमच्या इथं मेला लागला होता आणि त्या मेल्यामध्ये मी स्वराला घेऊन गेले होते. तर त्या मेल्यात तिला परत जायचं होतं, पण अनफॉर्च्युनेटली तो मेला बंद झाला. तो 4 तारखेला बंद होणार होता, तो कालच बंद झाला. आणि ही मला म्हणते तुम्हाला जाऊन दिलं नाही काय नाही. त्या दिवशी गेली होती, परत त्याच्या आदल्या दिवशी गेली होती ना. मग का बाई अशी?
अरे पण मला खरेदी करून दिली का तू?
काय खरेदी करायची असती, आता परत लागणार आहे. मग
आता मागव, आता 200 रुपयाचं मागव.
मी काही मागवणार नाही.
मागवायला लागन तुला. तू जाऊन का नाही दिलं?
कशाबद्दल?
जे 100ला भेटत ते आता 200ला भेटल.
100ला वस्तू भेटणार होती ती 200ला भेटेल, मी का मागवू?
मागवायचं, तू जाऊन नाही दिलं.
कशी बांधती बघितलं का? अरे पण तू त्या दिवशी घ्यायचं ना स्वरा.
तू बोल, मी तुला बोलायला घ्यायचं, तू बोलती नको कशाला.
अरे मला वाटलं अनुपयोगी येते, काही उपयोगाचं नाहीये, तर मी म्हणून मी घेतलं नाही.
तुझी चुकी.
सगळी चुकी माझीच असती, मीच माझ्या घरात होणाऱ्या चुकीला जबाबदार आहे बरं का. माझ्या घरात जेवढ्या पण चुका होतात ना, अगदी कुणाच्या पण हातातून होऊ दे, त्याची जबाबदारी माझी. ठीक आहे, ॲक्सेप्ट केलं. आणि इतकी विसरगोळी, इतकी विसरगोळी माझ्यासारखी मीच असेल. मी रोज तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हणते की बाबा मला नेट बंद करायला पाहिजे ज्यावेळेस मी व्हिडिओ चालू करते, पण आपल्याच्याने ते काही होत नाही, एवढं दिमागात नसतं ना, आपण प्रोफेशनल थोडी आहे. जेवणात काय बनवू, काय बनवू स्वरा जेवायला आता सांग ना बाबा. काल स्वराचे पप्पा मेथीची भाजी घेऊन आले होते आणि हे बघा, मी ती प्लॅस्टिकच्या थैलीतून काढलीच नाही तर आतमधून पिवळी झाली. एक तर मेथीची भाजी किती महाग झाली आता, आणि मी बघा कशी विसरून जाते.
मम्मी, ए मम्मी, इथं उन्हाळा आला आणि इकडे आंबे नाही आणत. सगळ्यांच्या घरी आंबे आले, आमच्याच घरी कधी येतात काय माहिती.
लोकांच्या घरी जाऊन बघते का तू आंबे घेऊन आलेत का काय ते?
मग
कधी आले आंबे?
तेव्हापासून आले मार्केटमध्ये.
तू बघायला गेली होती?
मग
मग घेऊन यायचं येता येता,
पैसे नाही ना.
उचलून आणायचं, त्यांना म्हणायचं खाऊन झाल्यावरती पैसे देईन.
त्यांनी मला दिलंच.
हे ना अर्ध्या तासापूर्वी माझ्यासोबत भांडत होती. कशासाठी माहिती आहे? मोठ्या मोठ्याने ओरडून ओरडून ओरडून. काय म्हणत होती मॅडम?
काय काय बोलतो ते?
काय म्हणत होती? आंब्याचं काय?
आंबे आले आणि आमच्याच घरी आंबे का नाहीत काय माहिती.
आंबे ना आता सध्या ते याचे आहेत, औषधांचे.
चालेल मला.
काय चालेल? आजारी पडायचंय? दिवाळीच्या नंतरच आंबे येतात लगेच.
हा?
हा, कच्चे आंबे, कच्च्या कैऱ्या तुला दिसतच नाही का? असं काही नाही, दिवाळीच्या नंतर काय आंबे येत नाही बरं का. ह्या स्वराला जे दिसल ना ते लगेच यायला पाहिजे घरामध्ये, असं हिचं. आणू आणू आंबे आणू. अजून काय?
काय नाही.
जरा भाजी साफ करू लाग ना, याच्यातले पिवळी पिवळी भाजी येते बाहेर काढू.
माझा अभ्यास करू लाग, लगेच करते.
तुझा अभ्यास करू लागू.
हम्म.
मला त्याच्यातलं काय येतंय ग, मी कुठं शिकले
मला पण त्याच्यातलं काय येतंय ग?
स्वरा.
हम्म.
स्वरा, तुला मार्केटमध्ये गेलो मेथीची भाजी आणि हरभऱ्याची भाजी ओळखता येईल का ग?
नाही.
ते कसं ओळखता येणार? आंबे कसे ओळखता येतात?
Because आंबा फलों का राजा है.
फळांचा राजा आहे. मेथी पण फळांची राजी आहे ना? नाही ग, फळांची भाजींची महाराणी आहे मेथी. पण मला सगळ्यात जास्त आवडते ती हरभऱ्याची भाजी. मस्त यार, खरंच सीझनेबल. मेथी तर नेहमी भेटते, नेहमी भेटते, पण ती हरभऱ्याची भाजी सीझनलाच येते यार. पानांची भाजी बरं का. आणि मी एकदा आता गावावरून आली होती तेव्हा खाल्ली होती, बनवली होती. त्याच्यानंतर विकत घेतली होती. पण विकतच्या भाजीला जो टेस्ट नाही जो घरच्या भाजीला मस्त आंबट आंबट लागते, भारी लागते यार. कुणाला कुणाला आवडती बरं का हरभऱ्याची भाजी, मला कमेंटमध्ये सांगा. सर तुला आवडते का हरभऱ्याची भाजी ती?
हम्म.
स्वराला पण आवडते. आणि होळा,
हम्म.
होळ्याची पार्टी. आज डब्याला पोहे दिले होते, पोहे परत आले बरं का आमचे. याला डब्याला पोहे दिले ना की पोहे परत येतात. उद्या काय बनवू, पराठे बनवू का? होय बाई, काहीतरी बोल ना ग. पास्ता देऊ का? हा देऊ? पराठे नको, पास्ता पाहिजे. पराठे नको आम्हाला, पास्ता पाहिजे. पोहे नको आम्हाला, पास्ता पाहिजे. प्लास्टिकचे ना मस्त तुकडे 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 करायचे. मंजुलिका शिरली वाटते हिच्या अंगात. हा तुम्हाला दाखवते, दाखवू का? हिच्या अंगात कधी कधी मंजुलिका येते. 10 वाजलेत आणि ही मला काय बोलते माहिती आहे? फ्रीज उघडला आणि फ्रीजमध्ये बघते आणि मला म्हणते, मम्मी एक बोलू का? हे जे आहे ना स्ट्रॉबेरी, मी गावावरून आल्यावरती गावावरून येत आणि घेऊन आले होते, हे फ्रीजमध्ये अशीच पडू नये बरं का. तर म्हटलं मिल्कशेक ना, मिल्कशेक यार आपल्याला नाही बोलतायत. तू बोलती हा, म्हणजे तुला कसं कळतं ग माझ्या मनातलं? म्हटलं मी तुझी आई आहे. तर तिचं म्हणणं काय माहिती आहे का, असं जर मला काही लाडीगुडी लावायची असली ना, मग म्हणती you are the best mother in the world आणि हीच मम्मी मला पाहिजे होती, अशी म्हणत असते.
पण आहे ना, हे खरंच खूप दिवस झालं फ्रीजमध्ये असेच पडून होते. स्वराचं कसं आहे माहिती आहे का, एकदा खाल्लं ना, नवीन वस्तू असते ना, एकदा खाल्ली का परत त्याच्याकडे डुंकून पण बघायचं ना, अजिबात डुंकून बघायचं नाही. आणि त्या ह्या स्ट्रॉबेरीचा फ्रीजमध्ये एवढा वास सुटला होता ना, असं मस्त स्ट्रॉबेरीचा घमघमाट येत होता बरं का. तर चला हिला आता स्ट्रॉबेरीचा मिल्कशेक बनवून देते. Thank you बोल.
Not thank you.
काय not thank you? Swara बोलते, तिला मी ब्लॅकमेल केला. हिला काय तिच्या आवडीचं बनवून द्यायचं असतं ना, की माझा एक सरळ आणि सोपा फंड आहे, हिला ब्लॅकमेल करायचा. तिला म्हटलं कपड्यांच्या गाड्या घाल, मी तुला मिल्कशेक बनवून देते. मला म्हणते नको नको नको, तुझा मिल्कशेक नाही पाहिजे मला, माझं मी बनवीन. पण जाऊ दे आता, तिने गाड्या घातल्या तर ऐकलं माझं, बनवून देते. नाही तर परत म्हणून एवढं करून सुद्धा हिने मला मिल्कशेक बनवून नाही दिला. मस्त स्ट्रॉबेरी आहे, चला बनवू द्या हिला मिल्कशेक. आणि तुम्हाला सांगते, ह्या बाईनी आहे ना, ह्या माझ्या पुरीनी 2 दिवसापूर्वी ना दूध गरम करायला ठेवलं, तर 2 दिवसापूर्वीची वार्ता सांगते, आणि एक 5 मिनटं पण नाही आलं ते, गरम पण नाही आलं आणि बंद केलं. सकाळ काल चहाला घेतलं, अख्खं दूध फाटून गेलं. आता गरमी चालू झाली, तिला मी म्हटलं बाई गरमी चालू झाली, त्याला चांगलं उकळू दे. अशी करीत असती ही स्वरा. स्ट्रॉबेरी मिल्कशेक शेक रेडी झालं बाबा. चला मॅडम या.